नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan farm सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण विशेष ब्लॉग बनवणार आहोत, कारण आपल्या जुन्या कोंबड्या आहेतच. बघा, इकडे तुम्हाला दिसत आहेत जुने कोंबडे आहेत, 7-8 आहेत. आणि हे दुसरा एक पिंजरा आहे, एमटी आहे. त्यामध्ये आपण सध्या बघायला गेलं तर आपण आज गावरान कोंबडी, गावठी कोंबडीची पिल्लं आणलेली आहेत. साधारण 32 पिल्लं आहेत आणि ही पिल्लं आपण आज ह्या ठिकाणी ह्या पिंजऱ्यामध्ये ठेवणार आहोत. त्यांना पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि आता त्यांना आपण पिंजऱ्यामध्ये दुसरं त्यांचं हे राईस पॉलिश, त्यांना जे राईस पॉलिश असतं पिल्लांना चांगलं खाद्य पौष्टिक, त्यांना आपण ते राईस पॉलिश आतमध्ये ठेवणार आहोत आणि त्यांना ते आपण आतमध्ये त्यांना खायला ठेवूया, जेणेकरून ते राईस पॉलिश खातील आणि पाणी पण पितील. आता आपण त्यांना एक एक करून त्यांना आपण आतमध्ये सोडणार आहोत. आता या पिल्लांना आपण एक एक करून आतमध्ये सोडूया, जेणेकरून त्यांना ते आजच आपण त्यांना नवीन आणलेलं आपण आहे आणि नवीन आणल्यानंतर त्यांना आपण ते आज बाहेर सोडायचं नाही आहे, कारण मुंगूस, शिकरा, घार हे त्यांना खाऊ शकतात किंवा त्यांना हे मारू शकतात. त्यांना आपण एक एक करून त्यांना आत सोडूया. तुम्हाला काढून दे, एक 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 काढून दे. त्यांना आपण आता आज त्यांना सोडूया, जेणेकरून ते ते व्यवस्थित राहतील. त्यांना इथे दाखव, इथे दाखव. तर त्यांना खाण्यामध्ये झालं उड्या मारतात ते. आता खाणं खाणं मोठं होईल का रे? छोटं आहे. त्याच्यात घाण करते का रे असं वाटते मला, असं वाटतंय. बंद कर. आता बघा मित्रांनो, आपण त्यांना 32 गावठी पिल्लं आहेत, त्यांना आपण इथे आत पिंजऱ्यात ठेवलेले आहे, जेणेकरून खाली सेफ वरती सेफ, कोणी त्याला प्राणी कुठला इजा करून करणार नाहीये. आणि त्यांना आपण पाणी ठेवलेलं आहे प्यायला. आपण बघू शकता मित्रांनो, आता आपण जी गावठी पिल्लं लावलेली होती 32, त्यांना आपण पाण्याची व्यवस्था कशी केली बघा. त्यांना हे बॉटल कापून त्यांना पाणी ठेवलेलं आहे आणि तारेने बांधून घेतले बॉटल. आणि त्यांना एक खाद्य बघा, त्यांना खाद्य जे आहे ते ठेवलेलं आहे असं. काही मानमोडी आहेत, काही त्यांना टाकलं आहे कुंडा, राईस पॉलिश टाकले खायला आपण त्यांना. आणि इथे पण त्यांना राईस पॉलिश टाकलेलं आहे. अर्धा एक राईस पॉलिश ते वेस्टेजच घालवत आहेत, पण त्यांना आपण ठेवलेलं आहे. आणि आपण आपल्या ज्या जुने कोंबड्या आहेत त्या मोठ्या पिंजऱ्यात ठेवलेलं आहे. आपण हळूहळू कोंबडी वाढवणार आहोत. अजून आपण कोंबडी उद्या आणणार आहोत, ते दाखवतो तुम्हाला. आणि ही गावठी कोंबडीची पिल्लं आपण आणले सध्या 32 आणि आपण त्यांना इथे ठेवलेले आहेत. त्याप्रकारे अशा प्रकारे मित्रांनो त्यांचं नियोजन केलं तर मला वाटतं काही मॉर्टॅलिटी किंवा मरण्याचं प्रमाण कमी होईल. त्यांना वेळोवेळी लसीकरण पण करता आलं पाहिजे. त्यांना आपण खाद्य दिलेलं आहे, त्यांना पाणी ठेवलेलं आहे. आपण व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कॉमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.